हे जॅकेटवाले इकडं आले आहेत, तसं ते अमित कदम पण आज इथे येऊन बसलेलं आहे. पण त्यांनी मुद्दामून हे गाव निवडलं आणि या ठिकाणी तालुक्यात मतदारसंघाचा मध्य हा आहे म्हणून त्यांनी सांगितलं हा मतदारसंघाचा मध्य आहे, इथं आम्हाला सभा घ्यायची आहे आणि त्यांनी इथं सभा घेतली आणि ती यशस्वी करून दाखवली. तुमच्या महिन्यात 1.5 महिन्यात अनेक नेते येतील, अनेक गोष्टी होतील, पाऊस पडायला लागेल. पाऊस पडताना माणसांना खरेदी करण्याची इच्छा असणारी लोक पाहिजे त्या बोली लावतील.